कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गुहागर मतदारसंघातील खेड तालुक्यातील राजकारणात एक महत्त्वपूर्ण घडामोड समोर आली आहे. धामणदेवी जिल्हा परिषद गटातील अंजणी ढाकरवाडी येथील शिंदे गटाचे शेकडो प्रमुख पदाधिकारी आणि ग्रामस्थ महिलांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. शिवसेना नेते आमदार भास्करराव जाधव आणि जिल्हाप्रमुख विक्रांत जाधव यांनी या सर्व पक्षप्रवेश करणाऱ्या प्रवेशकर्त्यांचे पक्षात उत्साहात स्वागत केले. या पक्षप्रवेश सोहळ्यावेळी एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली. याच अंजनी ढाकरवाडीतील डॉक्टर प्रीती मनवळ यांची धामणदेवी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवारीसाठी सर्वानुमते निश्चिती करण्यात आली आहे. प्रवेश करतानाच डॉक्टर प्रीती मनवळ यांची उमेदवारी आमदार भास्कर जाधव यांच्याकडे आग्रह धरला होता, ज्याला त्यांनी तात्काळ संमती दिली आहे. शिंदे गटात सक्रिय असलेले हे सर्व कार्यकर्ते तालुका प्रमुख अंकुश काते यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात दाखल झाले आहेत. विभाग प्रमुख नंदू कांबळे आणि शाखा प्रमुख सुनील घाणेकर यांनी या पक्षप्रवेशासाठी विशेष प्रयत्न केले. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे खेड तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला नवचैतन्य मिळाले असून आगामी निवडणुकांमध्ये पक्षाची ताकद निश्चितपणे वाढणार असल्याचं बोलले जात आहे. यावेळी उपजिल्हाप्रमुख पप्पू आंबरे, तालुका सचिव संदीप कदम यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.